श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, लाडकी बहीण योजनेत मोठे बदल, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, arts, commerce, science, I T I, diploma या सर्वांच्या प्रवेश प्रक्रिया, त्याचप्रमाणे सरकारी नोकरी, शासकीय सर्व योजना यांची माहिती भेटेल. अधिक माहितीसाठी गुगलवर Nana foundation seven, Nana foundation seven dot com या वेबसाईटला अवश्य सर्च करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व फॉर्म भरता येतील. पीडीएफ फाईलसाठी Nana foundation Telegram account join करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीबद्दल सुधारणेसह व्याप्ती वाढवण्याबाबत हा एक अधिकृत जी आर आहे. त्याचप्रमाणे पोस्टाकडून पण एक महत्वाची बातमी आलेली आहे, ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओच्या पुढे जाण्याच्या आधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. तर बघा, याच्यात काही महत्वाचे मुद्दे आलेले आहेत. कुटुंबाची त्यांनी व्याख्या सांगितलेली आहे. कुटुंबामध्ये कोण कोण असलं पाहिजे, पती पत्नी, त्यांची अविवाहित मुले आणि मुली. त्याचप्रमाणे उत्पन्नाचा दाखला जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही रेशन कार्ड वापरू शकता. आणि ज्या महिलांचे नवीन लग्न झालेलं आहे, त्यांचं रेशन कार्डवर नाव नाहीये, तर त्यांच्या पतीचे रेशन कार्ड हे त्यांचं उत्पन्नाचा दाखला ग्राह्य धरला जाईल. त्याचप्रमाणे परराज्यात जन्मलेल्या किंवा महिलेने बाहेरच्या आपल्या राज्यातील पुरुषाशी लग्न केलं असेल तर त्याच्या नवऱ्याचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत पंधरा वर्षापूर्वीचे, तेच ग्राह्य धरले जातील. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे इथे पोस्ट बँकेतील खाते ग्राह्य धरण्यात यावे. आणि त्यानंतर आणखीन एक महत्त्वाचा बदल, अर्जावरती लाभार्थी महिलेचा फोटो काढून तो ऑनलाईन अर्ज दाखल करण्यासाठी देखील ग्राह्य धरण्यात येईल. त्यामुळे आता ऑनलाईन फोटो काढण्याची देखील गरज नाहीये. आणि आणखीन एक महत्त्वाचे बदल म्हणजे या ठिकाणी पीएम किसान योजनेचा जर तुम्ही हप्ता उचलत असाल तरी तुम्ही यासाठी पात्र आहात. आता पोस्टातून काही महत्वाची बातमी आलेली आहे, ते पण मी तुम्हाला सांगतो. पोस्टातून एक आनंदाची बातमी आलेली आहे. तर बघा, पोस्ट ऑफिसमध्ये शून्य रुपयात खाते काढता येणार. राज्य सरकारने घोषित करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिलांच्या खात्यामध्ये दरमहा दीड हजार रुपये पाठवले जाणार आहेत. यासाठी डाक विभागामार्फत पोस्ट ऑफिस सेव्हिंग खाते शून्य रुपयांमध्ये, झिरो बॅलन्स, म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारचं डिपॉझिट किंवा कुठल्याही प्रकारची फीस लागणार नाहीये. तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये सेव्हिंग खाते उघडू शकता. या खात्याला आधार क्रमांक संलग्न करून त्यामध्ये महिला या योजनेचे आपले पैसे जमा करू शकतात. अशा प्रकारची प्राथमिक माहिती डाक अधीक्षक मयुरेश कोले यांनी दिलेली आहे. तर ही सर्वांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे, कारण तुम्ही कुठेही जरी बँकेत खातं उघडा गेला तर तुम्हाला थोडेसे पैसे द्यावे लागतात, डिपॉझिट करावे लागतात, परंतु पोस्टामध्ये झिरो बॅलन्स अकाउंट तुम्हाला ओपन करण्यामध्ये चांगलं होईल आणि त्या ठिकाणी तुम्हाला पैसे देखील येतील. आणि गव्हर्नमेंटने देखील सांगितलेलं आहे की पोस्ट ऑफिस खाते देखील ग्राह्य धरण्यात यावे. आता बऱ्याच जणांचे काही प्रश्न आहेत की जॉईंट अकाउंट चालेल का, तर जॉईंट अकाउंट नाही चालणार. तुम आणखीन काही प्रश्न असतील तर कमेंट करा. वेळोवेळी अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.